नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. जेवणानंतर लगेच पाणी का प्यायचं नाही? आपल्यापैकी बरेच जण जेवण झाल्यावर लगेचच पाणी पितात, पण ही सवय शरीरासाठी किती घातक असू शकते हे फार थोड्यांना माहीत आहे. चला तर मग जाणून घेऊया अशा 9 कारणांबद्दल ज्यामुळे आपण ही सवय लगेच बदलली पाहिजे. नंबर 1, अन्नाचे योग्य प्रकारे पचन होत नाही. जेवणानंतर लगेच पाणी प्यायल्याने पचनासाठी आवश्यक असणारे एन्झाईम्स आणि ॲसिड्स पातळ होतात, ज्यामुळे अन्नाचे पचन व्यवस्थित होत नाही. नंबर 2, पचनक्रिया मंदावते आणि जड वाटते. पाणी पचनक्रियेचा वेग कमी करते, त्यामुळे अन्न जड वाटू लागते, अपचन होते आणि सुस्ती येते. नंबर 3, पोषण शोषून घेणे आणि गॅस्ट्रिक त्रास. पचन नीट न झाल्यास शरीरात आवश्यक पोषण शोषले जात नाही आणि गॅस, ॲसिडिटीसारखे त्रास सुरू होतात. नंबर 4, शरीरात साखरेचे प्रमाण वाढते. पाणी शरीरातील साखरेच्या पातळीवरही परिणाम करते, विशेषतः जेव्हा आहारात कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे वजन वाढू शकते. पचन नीट न झाल्यामुळे अतिरिक्त कॅलरीज फॅटमध्ये रूपांतरित होतात आणि वजन वाढतं. नंबर 6, रक्तातील इन्सुलिनचे प्रमाण वाढते. ही सवय डायबेटिक लोकांसाठी विशेषतः घातक ठरू शकते. इन्सुलिनची अनियंत्रित पातळी आरोग्य धोक्यात आणते. नंबर 7, यकृतावर ताण येतो. जेवणानंतर शरीर यकृताकडे पचनासाठी काम देतं. त्याचवेळी पाणी प्यायल्याने यकृतावर अधिक ताण येतो. नंबर 8, मोठ्या आजारांना आमंत्रण मिळू शकतं. वारंवार अपचन, गॅस, ब्लोटिंग यामुळे दीर्घकालीन आजार जसे की IBS, diabetes किंवा लिव्हर प्रॉब्लेम्स होऊ शकतात. नंबर 9, तोंड कोरडे झाल्यास थोडे पाणी चालू शकते. जर गरज असेल तर एखादं 2 घोट थंड पाणी घेतलं तरी हरकत नाही, पण भरपूर पाणी लगेच पिऊ नये. तर मग जेवणानंतर किती वेळाने पाणी प्यावं? किमान 30 मिनिटांनंतर पाणी पिणं आरोग्यासाठी उत्तम मानलं जातं. तुम्ही हवं असल्यास जेवणानंतर तुळशीचं पाणी, कोमट पाणी किंवा हळदीचं पाणी घेऊ शकता. जेवणात रसयुक्त अन्न घेतल्यासही शरीराला पाण्याची गरज थोडी कमी भासते. मित्रांनो, तुमचं आरोग्य तुमच्या सवयींवर अवलंबून असतं. जेवणानंतर पाणी न पिण्याची ही छोटी सवय तुमच्या शरीराला मोठा फायदा करून देऊ शकते. आजपासूनच ही सवय सुधारायचा निर्धार करा. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्ही ही सवय ठेवता का नाही. पुन्हा भेटूया एका नव्या आरोग्य विषयासह. धन्यवाद.